श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या म्हणजेच चार फेब्रुवारी रोजी आलेली आहे रथसप्तमी आणि उद्या असणार आहे मंगळवार. रथसप्तमी म्हणजे भगवान सूर्यदेवांच्या उपासनेचा दिवस. भगवान सूर्यदेवांना आदित्य या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी जर आपण भगवान सूर्यदेवांची उपासना केली तर आपल्या घरातील धन धान्य त्याचबरोबर सुखसंपत्ती कधीच कमी पडत नाही. त्याचबरोबर उद्या मंगळवार असणार आहे, त्यामुळे उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून एक रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल, आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील आणि त्याचबरोबर पस्तीस वर्ष आपल्या घरामध्ये धन संपत्ती पैसा ऐश्वर कमी पडणार नाही असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी करायचा आहे. रथसप्तमीला अचला सप्तमी त्याचबरोबर सूर्य जयंती या नावाने देखील ओळखले जाते. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जग जगाचा पालक म्हणून आपण सूर्याकडे बघत असतो. संपूर्ण ब्रह्मांडाचं नियंत्रण हे सूर्याकडे असते. सूर्याचा या दिवशी उत्तरायणात प्रवेश चालू होतो आणि त्यांच्या रथाचे सात घोडे असतात. सूर्य हा स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य हा ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये सर्वात वरचे आहे. आपल्या धर्मसंस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानले जाते आणि मकर संक्रांतीनिमित्त आपण हळदी कुंकू समारंभ करत असतो आणि रथसप्तमीच्या दिवशी या हळदी कुंकू समारंभाची समाप्ती होत असते. असं म्हटलं जातं की रथसप्तमीला आरोग्य सप्तमी देखील म्हणतात. तर उद्या रथसप्तमीची जी सुरुवात आहे तर ती चार फेब्रुवारीला पहाटे चार वाजून अडतीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती ही जी आहे तर ती चार फेब्रुवारीला दोन वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. या दिवशी आपल्याला भगवान सूर्यदेवाची पूजा प्रार्थना अर्चना करायची आहे. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचा आहे. अर्घ अर्पण करण्यासाठी एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला पिण्याचं जे शुद्ध पाणी असतं तर ते भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हरभऱ्याची जी डाळ असते तर ती टाकायची आहे, थोडासा गूळ टाकायचा आहे आणि आपल्या घरातील जे तेल असतं ना, खाद्यतेल कोणतंही असेल तर ते त्यामध्ये टाकायचं आहे. आणि हा जो अर्घ आहे तर तो उद्या आपल्याला भगवान सूर्यदेवांना अर्पण करायचा आहे, ओम गृणी सूर्याय नमः म्हणत म्हणत. त्यानंतर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये दूध उतू घालायचं असतं. दूध उतू घालत असताना बोळकं जे असतं तर ते तिथे वापरायचं आहे. इथे पातेल्याचा वापर केला जात नाही. बोळक्यामध्ये दूध उतू घालायचं आहे. त्यानंतर याचा जो प्रथम नैवेद्य आहे तर तो भगवान सूर्यदेवांना आपल्याला दाखवायचा आहे. एक पाच मिनिट त्यांच्या प्रकाशामध्ये हे दूध ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला ते घरातील प्रत्येक व्यक्तीने एक चमचाभर चमचाभर ते दूध जे आहे तर ते ग्रहण करायचं आहे.
यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारचे आजारपण जे आहे तर ते येत नाही. आपल्यावरती कोणी काही करणी बाधा, वाईट बाधा जर केली तर त्याचे सर्व जे दोष आहेत तर ते निघून जात असतात. त्याचबरोबर उद्या आपल्याला आपल्या गॅसची म्हणजे शेगडीची जी पूजा आहे तर ती करायची आहे. आता तुम्ही म्हणाल शेगडीची पूजा कशासाठी, तर बघा शेगडी असते ना तर तिथे आपण आपलं अन्न शिजवत असतो आणि तिथे आपली माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा जी आहे तर ती निवास करत असते. त्यामुळे माता अन्नपूर्णाला प्रसन्न करण्यासाठी आपल्या शेगडीमध्ये, आपल्या किचनमध्ये सकारात्मक ऊर्जा संचारावी यासाठी आपल्याला शेगडीचं पूजन करायचं आहे. शेगडीला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर शेगडीवरती दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि धूपदीप दाखवायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला माता अन्नपूर्णाला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. माता अन्नपूर्णा ही आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा साठा टिकवून ठेवण्याचं काम करत असते. आपल्या देवघरात अन्नपूर्णाची मूर्ती तुम्ही नक्कीच पाहिलेली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी माता पार्वतीच आहे. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी करत असते. म्हणून आपण दररोज आपल्या घरामध्ये तिची पूजा करत असतो. अगदी शंकराचार्यांचे अन्नपूर्णा स्तोत्र तुम्ही वाचले असेल तर ते इतकं सुंदर आहे ना, तर त्याचा अनुभव जो आहे तर ते तुम्हाला नक्कीच येईल. ज्यावेळेस आपण अन्नपूर्णा देवीची पूजा करतो त्यावेळेस आपल्याला हे अन्नपूर्णा माझ्यावर प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे आणि मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न शिज बनवलेले आहे त्यात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ दे, माझ्या मनात मातृभाव जागा हो, अशा आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ, भुकेल्याला अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागो. म्हणजेच तर तिने अन्नपूर्णा सेवा उपासना करून उत्तम अन्न कुटुंबियांना खायला घालून कुटुंब सुखी राहावे अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची असते. आणि त्यानंतर आपल्याला आपलं अन्न जे आहे तर ते सु शिजवायचं असतं. माता अन्नपूर्णाला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची सुखसंपत्तीची कमी पडू नये यासाठीच उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे तर ती घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर सुपारी स्वरूप अन्नपूर्णा देवीला तुम्ही तिथे ठेवू शकतात. सर्वात प्रथम देवघरामध्ये एक छान दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, सकाळी करा, संध्याकाळी करा, काहीच अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये तामणामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. पाण्याने अन्नपूर्णा देवीवरती तुम्हाला ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः म्हणत तुम्हाला एकशे आठ वेळेस तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाला की त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते संपूर्ण घरामध्ये तुम्हाला थोडंसं थोडंसं शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये संपूर्ण अन्नपूर्णा देवीचा जो निवास आहे तर तो वाढेल. उरलेलं पाणी झाडांमध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे.
त्यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही स्वच्छ धुवून आपल्याला पुसून एका पाटावरती ठेवायची आहे आणि त्या पाटावरती तुम्हाला एक तामण किंवा ताट ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती देवीची मूर्ती ठेवायची आहे. देवीला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती अर्पण करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीला हे जे तांदूळ आहे तर ते अर्पण करायचे आहे. आता अन्नपूर्णा देवीला आपण कशामध्ये ठेवत असतो तर तांदळामध्ये. तांदूळ जे आहे तर ते सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत येईल तोपर्यंत तुम्हाला अन्नपूर्णा देवीवरती तांदळांचा वर्षाव करायचा आहे. तुम्हाला तुमच्या मुठीमध्ये तांदूळ धरायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीच्या डोक्यावरती हे तांदूळ अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना अन्नपूर्णा देवे नमो नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. देवीच्या खांद्यापर्यंत तांदूळ आले की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर देवीला उचलून घ्यायचं आहे आणि ज्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये तुम्ही देवघरामध्ये देवीला ठेवता तर तिथे तुम्हाला देवीला ठेवायचं आहे. जे आपण तांदूळ देवीला अर्पण केलेले आहे तर ते थोडेसे तांदूळ त्या प्लेटमध्ये तुम्हाला वाटीमध्ये टाकायचे आहे. थोडेसे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे आणि थोडेसे जे उरलेले सर्व तांदूळ असतील तर ते आपल्या साठवणीच्या तांदळामध्ये तुम्हाला मिक्स करायचे आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता राहत नाही. देवी सदैव आपल्यावरती प्रसन्न राहते. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक स्त्रीने हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे. उद्या मंगळवार आहे. आपल्या कुलदेवीची सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. अन्नपूर्णा देवीची सेवा करायची आहे. या सर्व गोष्टी आपण का करत असतो? कारण ज्या वेळेस या काही पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असते. त्याचा फायदा आपल्याला होतो. त्यामुळे हे उपाय करणं खूप खूप गरजेचं असतं. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.